ज्या तालुक्यामध्ये आत्महत्या झाली, त्यांचा जीव त्या ठिकाणी तळमळला, त्याचं कारण काय असेल? रणजितसिंह निंबाळकर कुणाचं कॅरेक्टर असर्शन करण्यासाठी इथं आलेला नाही किंवा कोणा कॅरेक्टरचं पोस्टमार्टम करण्यासाठी इथं आलेला नाही आणि करणारही नाही, तो माझा स्वभावही नाही. त्या बिचाऱ्या माझ्या डॉक्टर भगिनीसाठी माझी सर्वांना विनंती की एक क्षण आपण सगळ्यांनी उभं राहू आणि श्रद्धांजली वाहू. संपूर्ण महाराष्ट्राला दिसून द्या की फलटण तालुका कुठं चुकीचा तालुका नाही. माझी हजारोची जनता आज या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली वाहते. माझ्या डॉक्टर भगिनीला सगळ्याला कळून द्या, त्यांच्या पालकांना कळून द्या, त्यांच्या बंधूला कळून द्या, बीड जिल्ह्याला कळून द्या की त्या डॉक्टर भगिनीच्या आत्महत्यामध्ये आम्हाला आमचं दुःख आहे, आमची संवेदना त्यांच्या बरोबर आहे. मी श्रद्धांजली या ठिकाणी त्यांना वाहतोय आणि आपण सर्वजण उभं राहिला, आपल्याला खूप खूप धन्यवाद.